परनीती शिंदेची हकालपट्टी करा मिस्ती ह्या गद्दार परनीती शिंदेची हकालपट्टी नाही तर हिजी काँग्रेसने खासदार की रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परनिती शिंदेसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही अक्कलच नाही मुळात ही बेअक्ली माणसं परिणिती शिंदेनं भाजप कडून सुपारी घेतलेली आहे भाजपची हात मिळवणी केलेली आहे म्हणून तिकडं खासदारकीला भाजपनं तिला मदत केली ती म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवायतवा याला ठेचून तो, तो काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतो यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय ए तुम्हाला सांगतोय परनीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफाल देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परनीती शिंदेनी जे आमच्या पाठीत खंजीर बसलाय हिला आता वेजा साठी परतफेड करणार आणि प्रणित शिंदे दम आहे ना इथन पुढे ह्या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात फिरून जावं प्रणित शिंदे जिथं जिथं दिसेल तिथं तिच्या गाडी आडून तिची फोडतड केल्याशिवाय आता आम्ही सोडणार नाही काय नक्की का मी या संदर्भामध्ये काँग्रेसनं कसे या सोलापूर जिल्ह्याची नासाडी केली आहे सर्व सांगितलेलं आहे वरिष्ठांच्या कानावर घातलेलं आहे या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्याचं राजकारण कसं या परिणिती शिंदे नावाच्या माणसानं कसं बाद केलेलं आहे या आता हिला खूप काय बोललो असतो महिला म्हणून आवर्त घेतो पण ही लायकीची नाही यांचं चांगलं नाव घ्यायची ही लायकीची नाही आहे ही विश्वासघातकी आहे त्यावेळेस खासदारकीच्या वेळेस आमचे आदरणीय खंदारी साहेबांनी सांगितलं होतं की परिणिती शिंदेच्यावर विश्वास ठेवू नका परंतु आमच्या मधल्या काही गद्दारांनी आम्हाला देखील फसवलंय आणि आमच्या शिवसेनेमध्ये असणाऱ्या काही पदाधिकारी गद्दारांना पण सांगू इच्छितो जर का आता इथून पुढच्या काळात जर त्या काँग्रेस बरोबर कुणी जर मिलीभगत केली असेल तर तुम्हाला देखील आता शिवसैनिकांचा इसका आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा इसका असे सोडणार आहे अशा गद्दारांना घरचा रस्ता दाखवला जाईल आम्हाला देखील आमच्या एका गद्दारांनी फसवलेला आहे आमच्याशी खोटं बोललेला आहे याचा रिपोर्ट मी उद्धव साहेबांसमोर बसून देणार आहे त्यांनी लोकसभेला कसं कसं काय काय कारस्थान केलेलं आहे आणि म्हणून परदित शिंदे वाटत असेल की सगळी शिवसैनिक आणि पदाधिकारी विकले जातील अरे शिवसैनिक विकला जाणार नाही तुमच्या सारख्याला एकत घ्यायला बसलेला आहे बरोबर आहे आणि या माध्यमातून आता यांना आहे तुम्ही जिल्ह्यात कुठेही दिसाल खासदारकी फक्त शिवसैनिकांच्या जोर मिळाल्या नाहीतर तुम्हाला गल्लीतल्या मंडळाचा अध्यक्ष करायची अशी परिस्थिती राहिली नव्हती काँग्रेस सोलापूर जिल्ह्यातून नव्हतं तर महाराष्ट्रातून हद्दपार झालं होतं फक्त उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला आशीर्वाद मिळाला म्हणून परिणिती शिंदे तुम्ही खासदार झालात तुम्ही एवढ्या लवकर धोका दिला एवढ्या लवकर असं वागाल असं वाटलं नव्हतं पण तुम्हाला बरं केलं तुम्ही वेळेत केला इथनं पुढच्या काळात तुम्ही खासदारकी विसरून जायचे आता तुम्ही सपनात खासदार की बघा सपना आता घोड्यांमध्ये जवळ पुढच्या रन मध्ये तुम्ही जी जी कामं करता